घाणा टाकलाय मी. कांद्याचे पकोडे कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार मित्रांनो, अश्विनी कराळे ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या चॅनलचं नाव आहे अश्विनी कराळे ब्लॉग. तर बघा आता वाजलेले आहेत साडेसात आठ वाजत आलेले आहेत. तर आज मी स्वयंपाक काही नाही करणार, आज फक्त पकोडे करणार आहे. कारण सकाळचा स्वयंपाक थोडा होता, कारण चार वाजता लेकर पण जेवले आणि मी पण जेवले होते. तर हे बघा मित्रांनो, हे मी कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे आणि ही बटाटे चिरलेले आहेत. तर बटाटे स्वच्छ धुवायचे राहिलेले आहेत, तर मी चिरून सालटे वगैरे काढले आणि कांदा असा उभा चिरून घेतला बघा. हे पकोड्यासाठी असं चिरावं लागते, कारण असे लंबकुळे कांदे असेल तर छान लागते, पकोडे पण बनतात. कारण कडक मस्त असं बनवणार आहे आणि काय जास्त भूक नसल्यामुळे आता म्हणलं नुसतं, कारण थंडी पण सुटली, पाऊस पण चालू आहे, तर म्हणलं पकोडेच बनवा आणि सॉस वगैरे आणला आहे खाण्यासाठी. चला आता मी बनवायला घेते आणि पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन आला असं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर हे बघा मित्रांनो, तेल ठेवलं आहे तापायला आणि हे पकोड्याचं ते म्हणून घेतलं आहे. तर हे बघा, असं जास्त बेसन वापरायचं नाही, कारण जास्त जर बेसन वापरलं ना मग ते आपल्या भज्यासारखेच भजे होतात, पकोडे बनत नाहीत. त्यामुळे मी जास्त नाही बेसन वापरले, थोडंच बेसन वापरले. बटाटे आणि हिरवी मिरची कट करून छोटे छोटे टाकलेले आहेत. तर चला आता मी तेल तापले का बघू आपण. तर हे बघा, तर हे बघा, हे हाताने असे सुटते, त्यामुळे जास्त काही बेसन वापरायचं नाही. जास्त बेसन टाकल्यावर कडक होत नाहीत मग. तर हे बघा मित्रांनो, मस्त असे झालेले आहेत. हे बघा कडक झालेत. आणखीन आता तेलातून काढले त्यामुळे जरासं हे येतं, नाही आणखीन कडक होतात. हे बघा ते शिऱ्याचं आहे. तर हे बघा इकडे दुसरा घाणा टाकलाय मी. कांद्याचे पकोडे कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. आता काय हे एवढं राहिले आणखीन बाकी. तर आता मी एवढं घेते सगळं काढून, नंतर खायच्या टायमाला व्हिडिओ बघा. इकडं सॉस पण आणलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, एवढे झालेले आहेत भजे आणि बस आहेत आमच्या तिघांना. तर सॉस, कांदा आहे आणि शिरा राहिलेला जरासा. ही साक्षी बसली खायला. हे बघा आमचा.
बाबा मस्त असे कडक झालेत. मीठ आणलं. कुणा कुणाला पकोडे भजी आवडतात नक्कीच कमेंट करून सांगा. चला पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.